समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी बाहेर ये. कोणाचा संबंध आल्यास तो केवळ योगायोग समजावा. प्रथमतः या ठिकाणी होत आहे पात्र परिचय.
हॅलो, मी रावल्या. नमस्कार, मी रावल्याचा वडील. नमस्कार, मी रावल्याचा मोठा मामा ठोंबरे. राम राम, मी रावल्याचा छोटा मामा म्हणजे गणपतराव. हाय, मी परी, मला लाडाने चिंगचॉंग म्हणतात. नमस्कार, मी रावल्याची हेलपाटी मावशी. नमस्कार, मी मुलीचा बाप म्हणजे चिंगचॉंगचे वडील. गुड मॉर्निंग, मी मास्तर. सुप्रभात, मी रावल्या सख्खा मित्र गण्या. अलख निरंजन, मी अवघडे बाबा नशीब पाहतो. नमस्कार, आम्ही रावल्याचे मित्र.
अशा प्रकारे पात्र परिचयानंतर राहुल पेपरासाठी आपल्या मित्रांसमोर शाळेत जात आहे.
Good morning sir. Good morning, sit down. चला, सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसा. आज तुमचा बोर्डाचा पेपर आहे. सगळ्यांनी पेपर घ्या.
लांब लांब बसा, पेपर आहे.
लांब लांब बसा, पेपर आहे.
पाहू नका कोणी कोणाचं.
आ? इतके अवघड पेपर? ओ मास्तर, हे पेपर लय अवघड दिसून राहिले. कस काय? हे पेपर IPS कलेक्टरचे पेपर, आमचे पेपर दुसरे असतात लहान लहान लेकरांचे. नीट पाय एकदा डोळे उघडून. अरे झाकण झुल्या रावल्या, अमावस्येला शाळेत पौर्णिमेला येतो. काय येईल तुला पेपरात? आणि मला म्हणतो डोळे उघडून पाय. ली गपचूप पेपर.
का मास्तर, मी तर दररोज शाळेत येतो. मग मी जो अभ्यास केला तो तर या पेपरात आलाच नाही.
कोणत्या पुस्तकातून केला तू अभ्यास?
अकबर बिरबल के मजेदार किस्से.
अरे रताळ्या, जोकच्या पुस्तकातून कोणी बोर्डाचा अभ्यास करतं का?
अहो मास्तर, तुम्हीच तर म्हणते ना, जे पुस्तक हातात पडून ते वाचित जा.
अरे गण्या, तू डोक्यात काही जायले का रे? कुठल्या गोष्टी कुठे तोडून टाकतोस? लिही गपचूप पेपर. सर, पुरवणी द्या.
तूच हुशार आहेस, तूच हुशार आहेस.
इथं पुरवण्या जोडायला लागली रे बाबा, आपल्या अजून नावाच टाकायचे राहिले. मला दाखव ना पेपर. मी नाही दाखवणार. मास्तर सांगू कॉपी चिटिंग करतेस म्हणून. ओ मास्तर, हिच्या चिठ्ठी आहे.
हा, मला तर वाटलं तू हुशार असशील. कोणाची मग? दे चल. ज्यांच्याकडे आहे त्यांनी चिठ्ठ्या द्या. पकडल्या तर इष्टिकेत जाताल. आ, सगळ्यांनीच कॉपी चिटिंग करत होते वाटतं. लिहा बा आता पेपर. झाले का पेपर? द्या मग.
Ton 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 ton.
Ton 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 ton.
अशा प्रकारे त्याच्या घरी येतो आणि त्याची भेट होते त्याच्या पप्पांशी.
गण्या, तो पेपर कसा गेला रे?
माझा बरा घ्या, तो कसा गेला?
मी तर एकच प्रश्न सोडवला होता. काय माहित तो चुकतो बरोबर येतो.
काय मग राहुल, कस काय चाललंय पेपर?
अहो डॅडी, पेपर कुठं चालत असतो का? सरला उचलून घेऊन जाणं पडतं.
अरे मनबुद्धी, सोपे चालले का अवघड चालले ते विचारतो.
घरची गावकडच चालले.
तू या वर्षी नापास झाला ना, तो लगीनच लावून टाकीन.
आ डॅडी, धमकी का खुशखबरी आहे?
ते निकाल आल्यावर बघू.
डॅडींनी धमकी दिली किंवा खुशखबरी दिली हे आपण पुढे पाहणार आहोत, पण त्या अगोदर राहुलचा निकाल लागणार आहे बघा परीक्षेचा. Ton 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 ton, शाळा भरली आज, निकालामध्ये.
ton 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 टन, शाळा भरली. मुलांनो, आज तुमचा निकाल आहे, सगळ्यांनी निकाल घ्या.
राहू दे दोन दोन निकाल.
मी तर पास झाले.
दुर्वा, तू शाळेतून एक नंबर आली आहेस, उभा राहा. सगळ्यांनी दुर्वाचं टाळ्या वाजून अभिनंदन करा. बस बेटा बस, कॉंग्रॅच्युलेशन.
सर, मला एकच मार्क्स मिळाला.
हा, मग तू पेपरात काही लिहिलंच नव्हतं, मार्क कसे देऊ तुला? टन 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 टन, शाळा सुटली.
निकाल, राहुलचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. सगळे मित्र पास झालेले आहेत, ते घरी गेले, पण राहुल एकटाच नापास झालेला आहे. आणि मग तो त्याचा सख्खा मित्र गण्याबरोबर आता घरी चाललेला आहे.
गण्या, तुला किती मार्क्स मिळाले
मी तर पास झालो भाऊ, तुला किती मार्क्स मिळाले?
मला एक. पाहू आता घरी गेल्यावर काय तमाशा होतो.
काय मग रावल्या, काय काय रावले पेपराला दिवे?
काही नाही डॅडी, थोड्या मार्कावरून नापास झालो.
किती मार्क ना?
फक्त 34 मार्कांना नापास झालो.
आणि मार्क किती पडले?
एक.
म्हणजे तो खालून एक नंबर आला असं.
हा डॅडी.
मग तो आता लगीनच लावून टाकीतो.
पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पटत नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पैसा देणं घेणं
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. आणि मग लग्नाच्या विषयाची चर्चा चाललेला राहुल त्याच्या मामाला भेटतोय.
काय मग बाच्या आला विकत करायला आता पोरगी दिली तर आजच करतो. अरे भिकारायला पोरगी पण तुला देणार नाही. मी भिकारी मग मामा इथून जा, तुमच्या पोरीपेक्षा भारी पोरगी भेटेल मला.
राहुल मनातले मनात लग्नाची स्वप्न पाहतोय, परंतु मामा काही त्याला पोरगी देत नाही. राहुलच्या मनात वेगवेगळे विचार येत आहेत. मग राहुल असाच आपला भविष्य पाहण्याचा विचार करीत.
पेपर काय सुटत नाही, पोरगी काय भेटत नाही. चला एखादं बाबा तरी विचारू आपल्या नशिबात काय आहे ते.
चला नशीब पानारे अवकाले बाबा, चला नशीब पानारे अवकाले बाबा.
बरं झालं बाबा तुम्ही भेटले, माव नशीब सांगा बरं.
बच्चा तुझ्या हातात काही पैसा काय टिकत नाही, पोरगी काय पटत नाही, मोबाईल काय सुटत नाही.
बाबा तुम्ही तर लई पोहोचले.
अरे पिसल्या, ही काही तुझी एकट्याची समस्या नाही, माझी पण ती समस्या होती. मी पण रात्रंदिवस मोबाईल पाहत होतो तुझ्या वाणी. घरच्यांनी दिलं घराबाहेर काढून भाकरीसाठी झाले हे तमाशे पोचले म्हणे.
बाबा याचे उपाय?
तुला एक काम करावं लागेल.
काय काम करीस बाबा?
म्हशीचा अंडा आणि थोडस कोंबडीचं थोडस दूध आणून लहान.
बाबा मग भेटेल का हे?
भेटलं तरच ये, नाही तर तसं येऊ नको माझ्याकडे. लख निरंजन.
अवकाळी बाबांनी राहुलला न होणारा उपाय सांगितला आहे. राहुलचं कधीही लग्न होणार नाही असं वाटायला लागलंय, परंतु देवाच्या कृपेने राहुलला एक सोयरीक येते. लांबच्या घरातून एक सोयरीक येते आणि मग राहुलचं पोरगी पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. आणि मग राहुल, त्याचे डॅडी आणि राहुल्याचा सख्खा मित्र गण्या पोरगी पाहण्यासाठी जात आहेत.
काही नाही डॅडी, पोरगी पाहायला जायचंय म्हणून आवरून राहिलो. गण्या आवरलं का? तू पैसा आधी, डॅडी तुम्ही बसा.
राम राम पाहुण्यांनो, राम राम. बसा बसा. कस काय झाला पाहुण्यांनो प्रवास?
चांगला झाला, पण तुमच्याकडचा प्रवास लई खराब आहे हो.
बरं, चहा पाणी घेता का?
पहिले मुलगी बघू, नंतर चहा पाणी घेऊ.
परी बेटा, चल लवकर, पाहुणे आले. थांबा पप्पा, माझा मेकअप चालू आहे.
थांबा, पोरीचा मेकअप चालू आहे. पाहुणा, तुम्हाला शेती किती एकर आहे? 20 एकर.
माझी पोरगी काही शेतात काम करणार नाही.
आता कोणी नवीन पोरी शेतात काम करता का?
बर, परी बेटा, चल लवकर. आले आले पप्पा.
बस बेटा. बेटा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव परी आहे, पण मला लाडाने चिंगचाव म्हणतात.
तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण BA झालं.
म्हणजे दोनच अक्षर, ते पण उलटेच. बाप रे.
गप ना भाऊ, आता तरी आधीच पोरगी भेटत नव्हती. जमता इथं जमू दे ना माझं.
बेटा, तुला स्वयंपाक येतो का? बेटा, तुझी काय आवड आहे?
मला गाण्याची आवड आहे.
एखादं गाणं म्हणून दाखव.
मेरी फोटो को सीने दे यार, चिपका ले सैया फेविकॉल से, मैं तो कब से हूँ रेडी तैयार, पटा ले सैया मुझे.
बस बस. वा वा वा, काय सुंदर आवाज आहे. रानू मंडलची बहीण भानू मंडल. पण मनातली मनात म्हणत जाय रे भवानी.
गप ना भाऊ, आता तरी आधीच पोरगी भेटत नव्हती. जमता इथं जमू दे ना माझं.
तुला देवाधर्माची गाणी नाही येत का?
No, no, I am very modern.
तुला स्वयंपाक येतो का?
स्वयंपाक? स्वयंपाक कसा काय करतात? त्याची काय गरज नाही डॅडी, मला येतो स्वयंपाक. मला मुलगी पसंत आहे, आत्ताच लग्न लावून टाकायचं.
अरे, इतकं काय काटावलं लग्नासाठी, थोडंफार दम काढ ना. आम्हालाही मुलगा पसंत आहे, होऊन जाऊ दे एकदाच.
जमलं भो राहुल्या ते एकदाच. आणि अशा प्रकारे राहुलचं लगीन जमतं, पण पुढं काय घोटाळा होतो ते आपण पाहणार आहोत. पण आता लग्नाची तयारी जोरदार चाललेली आहे. राहुलच्या लग्नाच्या पत्रिका काही छापलेल्या नाहीत. फोनवरूनच पाहुण्या रावळ्यांना आता नवीन पद्धतीनुसार व्हॉट्सअपवर, फोनवर आमंत्रण दिली जात आहेत. राहुल आपल्या मामाला, मावशीला आमंत्रण देत आहे.
गण्या, जमलंय भाऊ एकदाच. सांग पहिलं नाव.
ठोंबरे मामा.
हॅलो, ठोंबरे मामा आहे का?
काय गुतलं मायाशी?
मावा लगीन या महिन्यात 28 तारखेला.
तो बी लगीन जमलं का?
जमलं का म्हणजे मी माणूसच आहे ना, जनावर थोडी आहे.
अरे झाकण झुल्या, पोरीचं नाव गाव काय आहे?
पोरीचं नाव गाव घ्या माहित करून, तिथे जाऊ द्या काढी लावून.
मी काय सोरी मोडायचे काम करतो का?
आम्हाला माहिती आहे तुम्ही किती गुणाचे आहे. साखरपुडा कुंकू घालायला लगीन बोललं तुम्ही माव बिन पाण्याची देशी आणतो म्हणे नवरदेव. कधी पिली रे भाऊ बिन पाण्याची देशी?
रात्रीच पिले ना गो.
मित्र नाही तिथं ये माय पाठीमाग. थांब, फोन चालू आहे.
मग बरं, मग जेवायला बुंदी बिंदी आहे ना लग्नात?
हा, सगळं आहे, तुम्ही या फक्त. 5-10 हजार रुपये आहेर करा. घरातले धुडके धाडके घेऊन नका, आधीच सांगतो, कपड्याचे आहेर स्वीकारले जाणार नाही.
बरं, मग कपडे?
कपडे घ्यायले माव.
अरे गाबड्या, मामाला कपडे.
तुम्हाला कपडे तुम्ही घ्या, नाहीतर उघडे या.
अरे भाच्याच्या घरचा ड्रेस पाहिजे मामाला, छोटा मोठा.
हा, या फक्त, तुमच्यासाठी घ्यायले अंडरपॅन्ट. ठेवू का मग?
ठेव.
सांगा ना पुढचं नाव.
यालपट्टे मावशी.
तूच बोल रे भाऊ, ती मावशी लई खराब आहे.
हा, तू काय घाबरतो, मी बोलतो.
बोल मग.
हॅलो. हॅलो, कोण आहे?
I am speaking from Raulya Zone, wedding invitation aunty.
ओ टॉमीचे पप्पा, कंपनीचा फोन आहे, बॅलन्स संपायला आलाय वाटतं.
अहो मावशी, मी राहुलच्या इथून बोलू राहिलो.
अरे इंग्रजीच्या अवलाद, मराठीतून बोल ना मग.
अहो मावशी, लग्नासाठी फोन केला.
हो, लगीन व्हायला आता काय दुसरं करतो काय?
तुमचा नाही, राहुलचं लगीन जमलंय, त्याच्या लग्नाला या.
पत्रिका घेऊन नाही येत का तुम्ही आमच्या घरी मग?
मालदार मालदार पाहुणे तिथं गेलतो आम्ही पत्रिका घेऊन, ती जास्त आहेर करते ना म्हणून.
म्हणजे काय, आम्ही आहेर करत नाही का?
तुम्ही करता 50 रुपये आहे, त्यासाठी 500 रुपयाचं पेट्रोल खर्च करून यायला परवडतं का तुमच्या घरी पत्रिका घेऊन?
अरे अवकाळी पाण्यात पडलेले शांदाडा, आम्ही कपड्याचा बी आहेर करतो.
हा, भाकरी बांधायचं रुमाल आणता आणि हातगाडीवर साडी आणता.
अरे दलिंदरा, करतो चीज तर मोठी गोष्ट आहे.
हा, काय मोठी गोष्ट आहे? 50 रुपये आहेर करता, सगळं घर जेवायला येत, वरून वाढून बी घेऊन जाता. ठेवू मग?
आलाय मोठा शहाणा, ठेव मग.
राहुल्याच्या लग्नाची आमंत्रण देऊन झालीत. लग्न जवळ येत चाललेलं आहे, परंतु राहुल्याला जमलेल्या मुलीची चिंगचॉंगची खूप आठवण येत आहे. एक दिवस फिरता फिरता राहुल आपल्या सख्ख्या मित्राजवळ विषय काढतोय.
गण्या, मला तुझी लय आठवण येऊ राहिली बे.
हा मग घे डॅडी कडून पैसे, होय नाही मोबाईल पण देऊन भेटून पण येऊ.
मित्र असावा तर तो यासारखा.
पण तूच बोल रे भो डॅडी संग. राहुल, आवरलं का?
डॅडी, थोडे पैसे आले.
कशासाठी?
बायकोला मोबाईल साठी.
तो पण जमला का?
असं नाही, राहुलच्या बायकोला.
अरे वहिनी म्हणत जाय, राहुल याला सांगा नका नेत जाऊ, जमलेलं मोडून टाकीन रे भो.
मी काय लगन मोडाचे धंदे करतो का?
डॅडी, बंद करा हे सगळं, आधी पैसे द्या.
वय काय, साखरेच्या डब्यामध्ये 1000 रुपये देऊ.
हा, फक्त 1000 रुपये? डॅडी, वाटलं तर फोन नाही घेऊन द्यायचा आहे, मोठा फोन घेऊन द्यायचा, टच स्क्रीनचा, म्हणजे बोटावर चालणारा फोन, आयफोन.
आपल्याकडे काय झाडावर पैसे राहता का?
मग पटनाच फोन घेऊन दिला तर ते आपल्याला गरीब समजतील ना, मग तर मग लगीनच मोडन.
गरीब समजू दे नाही तर भिकारी समजू दे, आपल्याकडे काय झाडावर पैसे राहता का?
तुमच्या नसेल जमत तर मी घेऊन देतो बायकोला आयफोन.
तू तर टपेल रे बोगान्या, तू मित्र नाही तिथं ये माय पाठीमाग.
हा मग तुमची मोबाईल वरून सोयरीकी मोडत असन तर मला पण काही विचार करावाच लागेल ना मुलीकडच्यांचा.
मला माहित होत तुला फोन द्यायचा, दर आयफोन देऊन ये.
Thank you daddy.
वडिलांचे आभार मानून राहुल्या आणि त्याचा मित्र सख्खा मित्र गण्या निघालेत आता सासूरवाडीला मोबाईल देण्यासाठी आणि चिंगचॉंगच्या भेटीला.
टिंग टॉंग.
राम राम पाहुण्यांनो, काय काम काढलं मग?
काही नाही, मोक्कार धंदे.
मोक्का धंदे नाही, काम धंदे.
वहिनी, मोबाईल द्यायचा होता.
चिंगचॉंग बेटा, चल पाहुणे आलेत मोबाईल घेऊन.
पाहुणे हो, मुलीचं नाव तर लय भारी ठेवलं तुम्ही.
अहो, तिची आई होती, आई आहे ना ती चिंची, म्हणून तिने तिच्या लाडाने चिंगचॉंग नाव ठेवलं.
पाहुणे हो, लईच लांब हात मारला हो तुम्ही. डायरेक्ट चीन कोरोनाचं बियाणं तुम्हीच आणलं होतं वाटतं.
तुझ्या घरात असा भंगार मित्र असेल मुलाला मी माझी चिंगचॉंग मुळीच देणार नाही. चला फुटा इथून.
तू मित्र नाही तिथं ये माय पाठीमाग. ये तुझ्या भाऊ झाला रे भाऊ सगळा लोचा. आता मला पण अवकाळी बाबा सारखे धंदे करावे लागतील.
हा, कर ना मग.
अलख निरंजन. म्हणून सांगतो मित्रांनो, चांगली शाळा शिका, मोठे व्हा, गण्यासारख्या मित्रांशी मैत्री करू नका. धन्यवाद.